पाहूयात पुढचा रिपोर्ट. खरं तर आपण सगळेच व्हॉट्सॲप वापरतो, पण याच व्हॉट्सॲपमुळे जळगावमधल्या एका रहिवाशाला लाखो रुपयांचा फटका बसलाय. व्हॉट्सॲप वापरत असताना झालेल्या एका छोट्याशा चुकीमुळे त्यांना तब्बल 4.75 लाख हे गमवावे लागलेले आहेत. नेमकं काय घडलंय बघूयात.
व्हॉट्सअप वापरताना सावधान, छोटीशी चूक पडू शकते महागात, सायबर चोरटे करू शकतात घात. जळगावचे रहिवाशी निलेश सराफ ऐन दिवाळी आधी मोठ्या संकटात सापडले. व्हॉट्सअप वापरताना झालेल्या एका छोट्याशा चुकीमुळे त्यांना तब्बल 4.75 लाखांचा फटका बसलाय. निलेश यांच्या मोबाईलमधलं ऑटो डाउनलोड सेटिंग सुरू राहिलं आणि दिवाळीपूर्वीच त्यांचं दिवाळं निघालं. मोबाईलमधल्या ऑटो डाउनलोडिंग सिस्टीममुळे हॅकरनं मोबाईल हॅक करत 4.75 लाखांवर कसा डल्ला मारला याची आपबीती निलेश यांनीच सांगितली आहे.
माझं वॉशिंग मशीन जे आहे ते बंद पडलं होतं, म्हणून मी ती तक्रार केली की वॉशिंग मशीन रिपेअर करायचं माझं. मग रिपेअर करायसाठी मी तो कस्टमर केअर नंबर शोधत होतो आणि तो मला गुगलवर मिळाला, पण तो लागला नाही, म्हणून मी मग शोरूमला गेलो. LGच्या शोरूमला जाऊन तिथून मी कस्टमर केअरचा नंबर घेतला, तो फोन लावला. कालांतराने माझ्याकडे फोन आला 2 तासानंतर साधारण की बुवा तुमची कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे आणि तुमचा ॲड्रेस वगैरे द्या. तरी 2 दिवसाने म्हणजे माझा फोन 2 दिवस खूप गरम होत होता आणि त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी हे पैसे माझे गेले.
लहानातल्या लहान मुलापासून ते म्हाताऱ्या आजोबांपर्यंत मोबाईलच्या वेडापासून सध्या कुणीच दूर राहिलेला नाही. पण मोबाईल किंवा त्यातील ॲप्स वापरताना झालेला निष्काळजीपणा अनेकदा आर्थिक फटक्याचं कारण ठरतो. त्यामुळे मोबाईल वापरताना सर्वसाधारणपणे कोणती काळजी घ्यावी याबद्दल थेट सायबर एक्सपर्टच सर्वांना सावध करतायत.
ऑटो डाउनलोडचा आणि याचा तसा तेवढा संबंध नाहीये, कारण ऑटो डाउनलोडने पैसे जात नाहीत कधी. फार तर तुमचा फोन हॅक होऊ शकतो पण पैसे जात नाहीत. पण या केसमध्ये पैसे गेले जेव्हा OTP दिला गेला. OTP कुणाला दिला गेलाय तर तो डुप्लिकेट वेबसाईटला, कारण ओरिजिनल वेबसाईट जी असते ती तुम्हाला कधी OTP मागत नाही, ती तुमचा कंझ्युमर नंबर असतो तुम्हाला दिलेला, तो ती मागत असते आणि त्याच्यावरनं ती ऑथेंटिसिटी कळत असते. आता यांनी ऑलरेडी ऑटो डाउनलोड ठेवलेला असल्यामुळे कदाचित रॅन्समवेअर टाईपचा एखादा व्हायरस हॅकरकडनं त्यांच्या मोबाईलमध्ये आला असेल.
मोबाईलमधील ऑटो डाउनलोडचं फंक्शन सुरू राहिल्यास काही धोकेही उद्भवू शकतात, जसं की नकळत डाउनलोड होणाऱ्या फाईल्समुळे तुमच्या मोबाईलची सुरक्षा धोक्यात येऊ शकते. ऑटो डाउनलोडमुळे संशयास्पद ॲप्स किंवा फाईल्स डाउनलोड झाल्यास मोबाईलमध्ये सेव्ह असलेले पासवर्ड, फोटो किंवा बँक तपशील चोरीला जाऊ शकतो. काही ॲप्स ऑटो डाउनलोडद्वारे सशुल्क सामग्री किंवा सबस्क्रिप्शन डाउनलोड करू शकतात, ज्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं. हे धोके टाळण्यासाठी ऑटो डाउनलोडचं सेटिंग बंद ठेवण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून वेळोवेळी दिला जातो.
निलेश यांच्या फसवणुकीचं हे प्रकरण पोलिसांनीही गांभीर्याने घेतलंय. सायबर पोलिसात गुन्ह्याची नोंद झालेली असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. सोबतच मोबाईल वापरताना सावध राहण्याच्या सूचनाही केल्या जात आहेत.
जळगाव येथील राहणारे निलेश हेमराज सराफ यांची वॉशिंग मशीन बिघडल्यामुळं, LG कंपनीची जी की वॉशिंग मशीन होती ती बिघडल्यामुळं ते शोरूमला ती दुरुस्त करण्यासाठी गेले होते. तिथून त्यांना एक शोरूमला दुरुस्त करत असताना एक OTP प्राप्त झाला होता. परंतु ते OTP प्राप्त झाल्यानंतर तिथून त्यांनी कस्टमर केअरला गुगल सर्च करून कस्टमर केअरचा नंबर प्राप्त करून कॉल केलेला होता. हा कॉल केल्यानंतर तो कॉल मध्येच डिस्कनेक्ट झाला आणि एक APK file त्यांच्या व्हॉट्सॲपवर प्राप्त झाली, जी की ॲटो डाउनलोड झालेली आहे. आणि ॲटो डाउनलोड झाल्यामुळं त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांना त्यांच्या अकाउंटमधून जवळपास 4,65,000 रुपये डिडक्ट झालेले होते. सायबर पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार प्राप्त झाली आहे.
सध्या मोबाईल फक्त एक संवादाचं साधन राहिलेलं नाही, तर मूलभूत गरजेची गोष्ट बनली आहे. पण या मोबाईलचे जितके फायदे आहेत त्याच जोडीनं तोटेही आहेत. त्यामुळे कोणत्याही मोबाईल फ्रॉडचे आपण बळी ठरू नये यासाठी प्रत्येकानं सायबर साक्षर होणं ही काळाची गरज बनली आहे. चंद्रशेखर नेवेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, जळगाव.